आरोही, भजी कशी झाले सांग मला खाऊन. बघा कसे झालेत कुरकुरीत एकदम. झालेत ना कुरकुरीत?
कुरुम कुरुम, वा मस्त. काय हॅलो गाईज, आहार टेक्नॉलॉजी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मंचुरियन, कोबीचे मंचुरियनचे भजी. चला तर मग.
मंचुरियन भजीसाठी लागणारं साहित्य आपण इकडे कट करून घेतलेलं आहे. कोबी कट करून घेतलेला आहे, एक कांदा कट करून घेतलेला आहे, एक हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे. हिरवी मिरची तुम्हाला आवडत नसेल तर स्किप करू शकता. त्यामध्ये आपण हा एवढा मैदा टाकत आहोत चाळून आणि एवढं कॉर्नफ्लॉवर टाकत आहोत. कॉर्नफ्लॉवर नसेल जर तुमच्याकडे तर तुम्ही तांदळाचं पीठ पण टाकू शकता. कॉर्नफ्लॉवर टाकल्यामुळे भजी कुरकुरीत अशी मस्त होतात विकतच्या भज्यासारखी. चवीप्रमाणे मीठ टाकत आहोत आपण आणि थोडासा खाण्याचा सोडा टाकत आहोत चिमूटभर आणि थोडीशी हळद टाकत आहोत एक चमचभर. या चमचनी थोडीच होती म्हणून मी वाटीनेच टाकली. आणि हे एक चमच लाल तिखट टाकत आहोत. लाल तिखट टाकल्यामुळे मंचुरियनला लाल कलर पण येतो आणि छान लागतात तिखट चवीला मस्त. आपण सर्व मिश्रण आता हे थोडं पाणी लागेल तसं घालून मिक्स करून घेणार आहोत. पाणी लागलं तरच घालणार आहोत. आपलं मिश्रण हलवून झालेलं आहे. थोडं पाणी लागतंय आपल्याला, आपण लागेल तसंच पाणी टाकणार आहोत. आपलं पीठ मळून झालेलं आहे मंचुरियन भजीसाठी. हे बघा, आता आपण याला दहा मिनिटं असेच झाकून ठेवणार आहोत. तुम्ही याच्यामध्ये गाजर, बीट वगैरे पण टाकू शकता, तुमच्या घरात असतील त्या अवेलेबल असतील त्या भाज्या. कोथिंबीर पण टाकू शकता असेल तर, माझ्याकडे नाही आहे म्हणून मी टाकत नाही. आपले दहा मिनिटं झालेले आहे, तेल पण आपलं तापलेलं आहे. आपण आता भजी सोडत आहोत. मस्त अशी मंचुरियन भजी आपल्या अशी भजी सोडून झालेली आहेत. त्याला एक दोन मिनिटं असंच ठेवणार आहोत आपण. दोन मिनिटांनी पलटणार आहोत. दोन मिनिट झालेले आहेत, आपण याला पलटी करत आहोत. हा असं पलटून घ्यायची सर्व भजी. सर्व भजी आपले पलटून झालेले आहेत. आपण स्लो गॅस ठेवलेला आहे, कमी गॅसवरती ठेवलं. कारण फास्ट गॅस केला तर कुरकुरीत भजी होत नाही, वरतून करपतात, आतून कच्चेच राहतात. त्यामुळे स्लो गॅसवरतीच भजी तळून घ्या, भजी फ्राय करून घ्या. कोणाला जर नरम भजी हवी असतील तर फास्ट गॅस करून जरा तळले तरी चालतील. माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आपल्या मैत्रिणींसोबत. आणि अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन पण दाबा. आपले भजी फ्राय झालेले आहेत, आपण त्याला काढून घेत आहोत ताटामध्ये. सर्व भजी आपले काढून झालेले आहेत, इकडे रेडी खाण्यासाठी तयार आहे. या गरमागरम भजी खायला मंचुरियन भजी तुम्ही पण घरी बनवा आणि खावा, मस्त लागतात. बघा मी खाऊन दाखवते कसे झालेत कुरकुरीत.
खूप मस्त झाले, एकदम कुरकुरीत. हम्म.